शिवसेनेचा आरोग्य महायज्ञ, पदाधिकाऱ्यांचे दातृत्व व रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिलेल्या 80% समाजकारण व 20% राजकारण या मूलमंत्राप्रमाणेच शहापूर तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष काम करताना दिसत आहे. दिनांक 20 सप्टेंबर ते 7 ऑक्टोबर या कालावधीत आरोग्य पंधरवडा उत्साहात साजरा होत असून या आरोग्य महायज्ञाची सुरुवात जिल्हा परिषद गट शिरोळी येथून सुरुवात झाली असून त्यानंतर डोळखांब, सोगाव, किन्हवली व त्यानंतर नटगाव, वासिंद, आवाळे, चेरपोली व इतर जिल्हा परिषद गटांमध्ये संपन्न होणार आहे. या आरोग्य शिबिरांमध्ये रुग्णांची सर्व प्रकारची आरोग्य तपासणी होत असून गोळ्या, औषधे तसेच डोळ्यांची तपासणी करून चष्मे वाटपही केले जात आहे. तालुका प्रमुख कुलदीप धानके यांच्या संकल्पनेतून तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटांमध्ये ही शिबिरं होणार असून ठाणे जिल्हा सहसचिव डॉक्टर अजित पोतदार या शिबिराचे व्यवस्थापन पाहत आहेत. Crystal care hospital, Lions club Shahapur व शिवसैनिकांचे या शिबिराच्या यशस्वीतेसाठी मोठे योगदान असून सर्व शिबिरांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. श्री प्रकाश नारायण फरडे, प्रसिद्धी प्रमुख, शहापूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.